या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कामावर प्रत्यक्षित्रावर अन्याय होत असताना बाबासाहेब आंबेडकर या देशातल्या साडेचार हजार जातींना समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं ओबीसीचं आरक्षण देऊन अमृतापेक्षा मोठा उपकार बाबासाहेबांनी आमच्यावर केले त्या बाबासाहेबांचे बाबा नातू सा... आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब या ठिकाणी या दोन योग्यांना बळ देण्यासाठी या ओबीसीच्या संघर्षाला पाठिंबा देण्यासाठी या, या ठिकाणी आले की या दोन्ही उपोषणकर्त्यांच्या वतीनं महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बाग वर्षी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचं या ठिकाणी स्वागत करतो अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो आपल्याला नम्र विनंती करतो आपल्याला आदरणीय बाळासाहेबांना ऐकायचंय आपण आपल्या पायाला आराम द्यावा आणि खाली बसून द्यावं हे आपण केलंय आत्मनं नम्र विनंती आपल्याला आहे आणि या ठिकाणी परत एका महाराष्ट्राच्या या ठिकाणी आम्ही जिवंत आहोत आम्ही जागे आहोत आणि आमच्यावर होणारे अन्यायविरोधात आम्ही आवाज उचवू शकतो त्यांना पाठिंबा देण्यासाठी आली होता देण्यासाठी आली होता विनंती करतो आपण या ठिकाणी शांततेनं बसून सहकार्य करा आपल्या बाळासाहेबांना ऐकायचे दाहुले बाले तलपाइँ गर्नु हो हेर्नु होला बाले तलपाइँ गर्नु हो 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 पुरा भने नकाड्नु पुरा पुरा आगो बाल्नु होला हो दाहु नडौ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशातील तमाम मोदींची माध्यमांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ओबीसी मध्ये आनंद उपकार आहेत आणि ज्या ज्या वेळी ओबीसीच्या आरक्षणाचा ओबीसीच्या हक्क अधिकारांचा प्रश्न येतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे अनुयायी आणि वंदनीय बाळासाहेब आंबेडकरांनी कायम ओबीसीच्या हक्क अधिकाराच्या संदर्भात न्यायासाठी मांडण्याची भूमिका संघटनाची भूमिका घेतलेली आहे मी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात

गप्पा मारता मारता मी आता असताना त्यांच्याशी बोललो उपोषण चालू राहिले तरी पाणी हे आपण सर्व पीक राहिलं पाहिजे पाणी ते पीक राहतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो या प्रश्नाकडे असतात गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे शासनाने या प्रश्नाकडे माहिती नव्हते त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निवेदन देणं चाललेलं आहे दे आंदोलन देणं चाललेलं दे आहे आणि मोर्चे सुद्धा कार्यमधे आहेत महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा हा राहिला पाहिजे या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजेत की शासनाकडून महाराष्ट्राला पडताना त्या ठिकाणी दिसत नाही अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच एक वर्षामध्ये मराठा समाज असा अनेक वेळा आमने सामने आलेला आहे शासनाचा सुद्धा अनेक वेळा या संदर्भात असताना समज त्या आणि जाणीव करून सुद्धा केलेली आहे परिस्थिती बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये बर झाले आपल्याला थोडंफार जगण्याचं असणार साधन मिळालेलं आहे शाश्वत मिळालेली आहे त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जाते की काय याची असणारी चिंता ही भटक्या मोठा ओबीसी समूहाला आहे अशी परिस्थिती आहे चर्चा केली पाहिजे आणि जे राजकीय पक्ष आहेत आणि त्या राजकीय पक्षांचे नेते जे दे आहेत त्यांना भूमिका जे आहे आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असावी मार्ग काढला पाहिजे असे त्या ठिकाणी महत्वपूर्ण पक्षाच्या वतीने जे आहेत आम्ही आमची भूमिका जी अगोदर जाहीर केलेली आहे ओबीसीचं असणार आरक्षणाचं दाट हे वेगळंच असलं पाहिजे मंडल निर्माण केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक मुद्द्यांचा उभापू त्यावेळेस झाला होता निकालेला होता मंडल कमिशन हे असणार ऐंशी साली आलं आज आजार आज आपण असाल दोन हजार चोवीस मध्ये आहोत वर्ष होऊन गेलेली आहे समाजामध्ये चढ उतार हा होत असतो तेव्हा निवड नवा कुठला तरी वर्ग निर्माण होतो की ज्याला शासकांच्या मदतीची आवश्यकता असते शासनाच्या मदतीची आवश्यकता असते ही परिस्थिती लक्षात घेता ज्यांना आवश्यकता झालेली आहे त्यांना कशा पद्धतीने असायला मदत करायची स्वतःचा पण एखादी व्यवस्था सेटल झालेली आहे म्हणजे जी शाश्वत झालेली आहे तिच्यामध्ये आपण असणार गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाचा घुसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणार जो असतो बिघडला जातो आणि इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन होतो आणि आज तणाव निर्व्यादेचे आता कामाल माझी विनंती शासना दाबडतो त्याच्या घालावं शासन लक्ष घाल अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा बाळगतो की पक्षाच्या असं नाण हे ओबीसुनात जास्त पाहिजे हे भूमिका